प्रेम. प्रेम हा माणसाच्या जीवनातील सर्वात सुंदर आणि नाजूक भावनेपैकी एक आहे. हे प्रेम कोणत्याही स्वरूपात असो, आई वडिलांचे, मित्रांचे, जोडीदाराचे किंवा स्वतःवरचे, ते आयुष्य समृद्ध करते. व्हॅलेंटाईन डे हा अशा प्रेमाची अभिव्यक्ती करण्याचा एक खास दिवस आहे. दरवर्षी चौदा फेब्रुवारी रोजी साजरा केला जाणारा व्हॅलेंटाईन डे हा केवळ प्रेमी युगुलांसाठी नाही, तर आपल्या प्रिय असलेल्या प्रत्येक व्यक्तीप्रती आपले प्रेम व्यक्त करण्याचा दिवस आहे. प्रेम म्हणजे केवळ भेटवस्तू देणे नव्हे, तर आपल्या प्रिय व्यक्तींसाठी वेळ देणे, त्यांचे महत्त्व ओळखणे आणि त्यांच्यासोबत आनंदी क्षण घालवणे हेच खरे प्रेमाचे प्रतीक आहे. आपल्या प्रियजनांना सांगूया की ते आपल्याला आयुष्यात किती महत्त्वाचे आहे. प्रेम हे फक्त शब्दांपुरते मर्यादित न राहता ते आपल्या कृतीतून व्यक्त झाले पाहिजे. जसं आमचे भाग पाहून दाखवलेल्या प्रेमापोटी नेहमीच आम्ही तुमच्यासाठी नवनवीन पुस्तकांची माहिती घेऊन येत असतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. कालच आपण सगळ्यांनी प्रेमाचा दिवस म्हणजेच व्हॅलेंटाईन डे साजरा केला. अजूनही प्रेमाचा बहर आहे सगळीकडे वातावरणात आणि म्हणूनच आजच्या भागात देखील मी तुम्हाला प्रेमाने परिपूर्ण भरलेल्या कादंबरीचा रिव्ह्यू देणार आहे. म्हणून हा भाग शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करून सगळीकडे प्रेम पसरवा. रुद्र एंटरप्राइजेस प्रकाशित आणि प्रिया शेखर लिखित सेतू या कादंबरीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. सेतू म्हटलं की आपल्याला काय आठवतं? प्रभू श्रीरामांनी माता सीतेला वाचवण्यासाठी भारत आणि लंकेला जोडणारा पूल म्हणजे सेतू. त्यामुळे सगळ्यात आधी या सेतूचा आणि या पुस्तकाचा काय संबंध आहे हे आपण जाणून घेऊ, म्हणजे तुम्हाला हे पुस्तक समजायला आणखी सोपं जाईल. सेतू श्रद्धेचा, प्रेमाचा आणि निष्ठेचा सेतू. रामायण हे केवळ एक पौराणिक महाकाव्य नसून त्यातील कथा, पात्रे आणि मूल्ये युगानुयुगे आपल्याला प्रेरणा देत आहेत. प्रभू श्रीराम आणि माता सीतेच्या प्रेमाची, त्यागाची आणि विश्वासाची कहाणी आजही आपल्या मनाला भावते. या प्रेमकथेचा अविभाज्य भाग म्हणजेच रामसेतू. प्रेम, श्रद्धा आणि निष्ठेचे प्रतीक.
लेखिका प्रिया शेखर लिखित सेतू ही कादंबरी याच सेतूची एक नवीन दृष्टिकोनातून मांडणी करते. या कादंबरीत सेतू केवळ राम आणि सीतेसाठी बांधलेला पूल नसून तो त्यांच्या प्रेमाचा आणि त्यागाचा प्रतिकात्मक सेतू देखील आहे. रामाने लंकेकडे जाण्यासाठी सेतू बांधला, पण तो केवळ समुद्र ओलांडण्यासाठी नव्हे, तर आपल्या पत्नीपर्यंत पोहोचण्यासाठी, तिच्या सन्मानासाठी आणि न्यायासाठी उभारलेले एक भक्कम प्रतीक आहे सेतू. सेतू कादंबरीत लेखिकेने रामायणाच्या या भागाला नव्या दृष्टिकोनातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. प्रभू श्रीराम आणि माता सीतेच्या नात्यातील भावनिक संघर्ष, विश्वास, वेदना आणि त्यांच्या प्रेमाचा अनोखा प्रवास यातून आपल्याला उलगडतो. रामायणात सेतू हे सामूहिक कर्तृत्वाचे प्रतीक आहे, तर कादंबरीत ते एक मानसिक आणि भावनिक प्रवास दर्शवते. सेतू हा केवळ दगडांचा पूल नव्हता, तर तो एका स्त्रीच्या सन्मानासाठी उभ्या राहिलेल्या एका राजाच्या निष्ठेचं प्रतीक होता. आजच्या काळातही हा सेतू आपल्याला शिकवतो की कोणतेही संकट असो, प्रेम, श्रद्धा आणि परस्परांवर असलेला विश्वास यांच्या सेतूने आपण कोणत्याही अडथळ्यांना पार करू शकतो. सेतू म्हणजे केवळ भौतिक पूल नव्हे, तर तो नात्यांचा, संघर्षाचा आणि निष्ठेचा अमर संदेश आहे. सेतू ही एक प्रेमकथा असून ती केवळ प्रेमापुरती मर्यादित राहत नाही. ही कथा आपल्याला वेगवेगळ्या संस्कृती, परंपरा आणि प्रेमाच्या संघर्षाच्या प्रवासात घेऊन जाते. केविन आणि राधाची कथा हृदयाला भिडणारी आहे आणि त्यामध्ये आपल्याला भारतीय संस्कृतीचा सुंदर स्पर्श जाणवतो. केविन हा प्रभू श्रीरामांच्या जीवनावर संशोधन करण्यासाठी भारतात येतो आणि नाशिक येथे स्थायिक होतो. तिथे त्याला भेटते राधा, एक नृत्यांगना, जिला नृत्याची अतिशय आवड आहे. त्यांचे प्रेम हळूहळू फुलत जाते, पण त्यांना अनेक संघर्षांना सामना करावा लागतो. प्रेम, परंपरा आणि स्वप्न यांचा समतोल साधण्याचा हा प्रयत्न म्हणजेच सेतू. या कादंबरीतील अनुभवता येणाऱ्या मुख्य गोष्टी म्हणजे संस्कृती आणि परंपरामधील पूल, प्रेम आणि त्यातील संघर्ष, स्वतःचा शोध आणि जीवनाचे अर्थपूर्ण तत्वज्ञान, भारतीय संस्कृतीचं सौंदर्य आणि नाशिकचं अद्भुत चित्रण, प्रेम आणि सांस्कृतिक भिन्नता, वेगवेगळ्या पार्श्वभूमीतील दोन व्यक्तींमध्ये प्रेम कसे फुलते, त्यात येणाऱ्या अडचणी आणि संघर्ष यावर प्रकाश टाकलाय. संघर्षाचा सेतू, प्रेम मिळवण्यासाठी आणि त्याला टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागतो, ही कादंबरीची मुख्य संकल्पना आहे. भारताच्या संस्कृतीचे वर्णन, विशेषतः नाशिकच्या धार्मिक वातावरणाचे, प्रभू रामचंद्रांच्या कथांचे आणि नृत्याच्या माध्यमातून भारतीय परंपरेच्या सौंदर्याचे सुंदर चित्रण केले आहे.
केविनचा प्रवास केवळ भारताच्या अभ्यासापुरता मर्यादित राहत नाही, तर तो स्वतःमध्येही अंतर्मुख होतो आणि त्याला नवे दृष्टिकोन मिळतात. एकंदरीत सेतू ही एक उत्कंठावर्धक प्रेमकथा आहे, जी भारतातील संस्कृतीशी अतिशय सुरेख जोडलेली आहे. प्रिया शेखर यांच्या लेखनशैलीत एक प्रकारची काव्यात्मकता आणि भावनिक खोली आहे. वर्णनशैली अत्यंत प्रभावी असून भारताच्या सांस्कृतिक वारशाचे सजीव चित्र उभे राहते. नाशिकचे चित्र डोळ्यांसमोर उभे राहते. संवाद आणि पात्रांमधील नातेरेषा वास्तवदर्शीपणे रंगवलेल्या आहेत. प्रिया शेखर यांची भाषा ही अत्यंत प्रवाही आणि भावनाप्रधान आहे. संवादांमध्ये प्रखरता असून पात्रांच्या मनोव्यापाराचे सखोल चित्रण केले आहे. सेतू ही केवळ प्रेमकथा नाही, तर ती वेगवेगळ्या संस्कृतीचा, परंपराचा आणि व्यक्तीच्या प्रवासाचा अभ्यास करणारी कथा आहे. ही कादंबरी वाचकाला नवे दृष्टिकोन देते आणि प्रेम, संघर्ष, त्याग यांचे वेगवेगळे पैलू दाखवते. सेतू ही प्रेम आणि जीवनाच्या प्रवासाला नव्या दृष्टिकोनातून पाहणारी एक सुंदर कादंबरी आहे. तिला नाशिकसारख्या ऐतिहासिक ठिकाणाचा पार्श्वभूमी लाभली असून प्रेम आणि शोध यांच्या साहसाला ती एक वेगळी उंची देते. जर तुम्हाला ऐतिहासिक, भावनिक आणि सांस्कृतिक प्रेमकथा आवडत असतील तर ही कादंबरी नक्की वाचा. ही कादंबरी मागवण्यासाठी इथे तुम्हाला आमचा इन्स्टा I D दिसत असेल तर आमच्या इंस्टाग्रामवर जाऊन तिथे आम्हाला मेसेज करून हे पुस्तक मागवू शकता, किंवा तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर देखील दिसत असेल त्या नंबरवर आम्हाला कॉल करून किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून देखील ही कादंबरी तुम्ही घरबसल्या मागवू शकता. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? जर तुम्हाला आमचे हे प्रामाणिक प्रयत्न आवडत असतील तर लाईक करून, शेअर करून, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आम्ही नवनवीन भाग तुमच्यासाठी असेच घेऊन येत राहू. चला, वेळ झाली आजच्या भागात इथेच थांबण्याची, पण तोपर्यंत तुम्ही काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.